दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मान्य खासदार शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाकरमान्यांसाठी मग खेडा असू द्या सांगली सातारा असू द्या या ठिकाणी जाणाऱ्या गणपती चिपळू चिखल कोकणामध्ये मान्य खासदार श्रीकांत साहेबांच्या माध्यमातून बसेसची सेवा केलेली आहे त्याचप्रमाणे गणपती पूजनांसाठी जे जे ऐक्य लागतं ते सुद्धा देण्यात आलेले त्यांची पूर्ण काळजी घेतलेली आहे या माध्यमातून मान्य खासदार श्रीकांजी शिंदेसाहेबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सेवा पुरवलेली आहे त्याचप्रमाणे मान्य खासदार श्रीकांजी शिंदेसाहेब या मतदारसंघामध्ये अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावरती संकट येतात त्या त्या संकटाला धावून जातात कोणाचं हॉस्पिटलचं प्रॉब्लेम असू द्या कोणाचं घर जळालं असेल घर पा पडलं असेल किंवा एखाद्याचा मोठा ॲक्सिडंट झाला असेल या सगळ्या गोष्टींसाठी मान्य खासदार शिकांतजी शिंदेसाहेब धावून येतात एक संवेदनशील खासदार आम्हाला या कल्याण लोकसभेला मिळाला त्यामुळं आम्हाला सार्थ अभिमान वाटतो असा खासदार मिळणं भविष्यात कदापी शक्य नाही त्यामुळे आमचे खासदार एकांतजी शिंदेसाहेब यांचं आम्ही जेव्हा मानव तेवढं धन्यवाद कमी आहे मी या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपला प्रवास हा सुप्रभू